Welcome to the Job Update Marathi. जिल्हा न्यायालय भरती दोन हजार तेवीस सर्व विद्यार्थी जे आहेत ते संतप्त झालेले आहेत, कारण की सेकंड रिस्पॉन्स शीट जी आहे ती आतापर्यंत आलेली नाही आणि यामागे कोणते कारण आहे? फक्त एकच कारण आहे या मित्रांनो यामागे, जे की कारण तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे मी स्पष्ट करणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. जसे की तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, कोणतीही स्पर्धा परीक्षा असो, सर्वात अगोदर जर टी सी एसने स्पर्धा परीक्षा घेतल्याच्या नंतर फक्त येत्या पुढील पंधरा दिवसातच मित्रांनो तुमची फर्स्ट रिस्पॉन्स शीट आल्याच्यानंतर त्याच्यानंतर पंधरा दिवसाच्या आत जी आहे ती तुमची सेकंड रिस्पॉन्स शीट जी आहे ती येत असते. परंतु मित्रांनो ह्यावेळेस काय होत आहे तर फक्त जिल्हा न्यायालय भरतीच नाही तर इतर जेवढ्या भरती आहेत, जसे की तलाठी भरती असेल, डब्ल्यू आर डी म्हणजे जलसंपदा भरती असेल, सर्व भरती प्रक्रिया जी आहे त्या भरती प्रक्रिया तर पूर्ण होत आहेत. म्हणजे तुमचे पेपर जे आहेत ते फर्स्ट टाईम पेपर जे आहेत ते देखील कंप्लीट होत आहेत, फर्स्ट ॲन्सर की जी आहे ते देखील लागत आहे आणि शेवटी निवड यादी लावायचा प्रश्न आला किंवा निकालाच्या जवळ विद्यार्थ्यांचा नेण्याचा प्रयत्न आला की लगेचच ते काय करतात तर रिझल्ट जो आहे तो पेंडिंगला ठेवत आहेत. आणि महत्त्वपूर्ण म्हणजे भरपूर काय सांग कारण सांगत आहेत की आचारसंहिता. तर मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या, आचारसंहितेचा तर काहीच परिणाम नाही, ते तुम्हाला माहिती आहे आणि मला देखील माहितीच आहे. परंतु मित्रांनो आचारसंहितेपेक्षा दुसरे कोणते मोठे कारण असू शकते तर तीच गोष्ट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पुढे जाणून घेऊया. सर्वात अगोदर आता फर्स्ट रिस्पॉन्स शीट येऊन जवळपास एक महिना झालेला आहे आणि विद्यार्थ्यांनी इतर स्पर्धा परीक्षांची तयारी करायची का फक्त याच्याच निकालाचा निकालाची वाट पाहत बसायची हा प्रश्न सर्वांनाच पडतो. परंतु मित्रांनो सध्या काय चाललेले आहे तर इलेक्शन्स म्हणजे वोटिंग जी आहे ती लोकसभेचे इलेक्शन जे आहे ते होणार आहेत एकोणीस एप्रिलपासून. आता तो देखील महत्त्वाचा मुद्दा ठरतो मित्रांनो की एकोणीस एप्रिलला इलेक्शन चालू झाल्याच्यानंतर ते याद्या रिलीज करतील का? तर मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या, इलेक्शन चालू झाल्याच्यानंतर तर नाही, परंतु सतरा अठरा ही तारख्या तारखा ज्या आहेत त्या तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असणार आहेत. म्हणजे सतरा एप्रिल अठरा एप्रिल, कारण की या दोन दिवसात भरपूर विद्यार्थ्यांचे निकाल जे आहेत ते लागणार आहेत. फक्त जिल्हा न्यायालय भरतीच नाही तर इतर सर्व पदांचे निकाल जे आहेत ते तुम्हाला सतरा अठरा एप्रिलच्या दरम्यान म्हणजे पंधरा एप्रिलच्या सरासरी पंधरा एप्रिलच्या नंतर तुम्हाला सर्व निकाल जे आहेत ते पाहायला मिळणार आहेत. आता यामध्ये फक्त महत्त्वाचा प्रश्न ठरतो म्हणजे इलेक्शनवर परिणाम करण्यासाठीच सर्व धडपड जी आहे ती चालू असते. मग ते आता सध्या गव्हर्नमेंट पण त्यांची आहे आणि इलेक्शन पण त्यांच्याच फेवरमध्ये आहे, त्यामुळे सध्या फक्त एकच प्रयत्न चाललेला आहे की इलेक्शनवर प्रत्येक प प्रकारे परिणाम कशा प्रकारे करता येणार, त्यामुळे सध्या रिझल्ट जे आहे ते लेट होत आहे, दुसरे काहीच कारण नाही असे मला पर्सनल ओपिनियन वाटते. तुम्हाला काय वाटते? किंवा इतर भरपूर विद्यार्थी म्हणतात सर काही पैसे देऊन किंवा असं काही करून विषय चाललेला आहे. परंतु त्या देखील विषयी तुम्हाला काय मत वाटते ते देखील तुम्ही मला खाली कमेंटमध्ये सांगायचे आहे. कमेंट बॉक्स बॉक्स सर्वांसाठी ओपन आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे जर तुमचा काही डाऊट असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून तुम्ही कमेंट करत जा, जेणेकरून तुमच्या कमेंटचा रिप्लाय जो आहे तो सर्वात अगोदर देण्यात येईल. त्यामुळे नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक देखील नक्की करा. Thank you for watching.